नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक आहे फक्त एकशे पंच्याहत्तर गाड्याची आवक आहे आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव बारा वाजल्यानंतर सुरू झालेला आहे आणि आताच आपल्याला अपडेट आलेली आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. ती सुधारणा कशी झालेली आपण व्यवस्थित जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, लाल कांदा आज बाजारभाव आज मार्केटमध्ये तर तीस रुपयापासून ते अठ्ठावीस रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. सरासरी बाजारभावामध्ये आज सोलापूर मार्केटमध्ये वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर जो दोन नंबर बाजारभाव आहे ते सव्वीस पासून ते अठ्ठावीस रुपयापर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टीला आज चांगलाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटलेला आहे. व्हिडिओच्या शेवटीला आपल्याला व्हिडिओ दिलेला आहे, ते व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, फुरसुंगी कांद्याचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फुरसुंगी कांदा चौतीस ते पस्तीस रुपये काही वक्कल गेले आहेत. सरासरी बाजारभाव पाहिला असता बत्तीस पासून ते चौतीस रुपयापर्यंत एक नंबर फुरसुंगी कांदा विकला गेलेला आहे आणि चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये कांद्याला भेटलेला आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता तीस पासून ते बत्तीस रुपये आणि गोल्टा गोल्टी सुद्धा फुरसुंगी कांद्याला चांगला बाजारभाव सोलापूर मार्केट मार्केटमध्ये भेटलेला आहे आणि हरण्या गरवा सुद्धा आज पस्तीस रुपयापर्यंत विकला गेला आहे. सरासरी आज एकंदरी सोलापूर मार्केटमध्येचा का कांदा बाजारभाव पाहिला असता तर आज दोन रुपयांनी वाढ पाहायला भेटलेली आहे आणि चांगलाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिलेली आहे, ज्या शेतकऱ्यांना आपल्या सोलापूर मार्केटमध्ये कांदा विक्री करण्यासाठी आणायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे आणि स्क्रीनवरती सुद्धा आपला नंबर आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्या व्यापाऱ्यांना आपल्या सोलापूर मा सोलापूर मार्केटमधून कांदा खरेदी करायचा असेल सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सत्तावीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, क्वालिटी अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस सौ जानिया, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, प्लस साडे अठ्ठावीस सौ थोडे बरं, साडे अठ्ठावीस प्लस साडे अठ्ठावीस सौ रुपये देने या एक बराबर करता एकोणतीस, एकोणतीस सौ रुपये देऊ का? एकोणतीस, एकोणतीस सौ रुपये.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, चलो अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर,
M T C M T C वो R H S, वो R H S, ये पीछे R H S देख जमील R H S R H S.
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर दूगा,
आओ माल भारी है, यंग न्यूज देखो
बरोबर करा, बरोबर करा.
काय हम जमील
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर,
पुकारलं होतं आधी, आधी पुकारलं होतं, द्या तेवढं बरोबर.
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर,
भाई साहब थोड़ा है माल है
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर,
ये लोग एकोणतीस का राजा लिखते करो भाई साहब शेतकरी बोल रहा.
करा एकोणतीसशे.
अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर, अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर दूगा एक बार अठ्ठावीस सौ पंच्याहत्तर रुपये जी. आओ लो, आओ लो, एक हजार, एक हजार ग्यारह बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह साढ़े पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह साढ़े पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह सौ रुपये, सव्वा सोलह साढ़े सोलह साढ़े सोलह जाने या साढ़े सोलह साढ़े सोलह कोणा माल दिली साढ़े सोलह सौ रुपये सिराज भाई.
इंगो कहाँ तो देखे लग रहा
आवलं दो हजार दो हजार रुपये एकवीस एकवीस सौ रुपये एकवीस एकवीस सौ रुपये एकवीस सव्वा एकवीस साडे पौने बावीस बावीस
एकोणतीसशे कसं गेलं? पंच्याहत्तर,
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर.
बावीस सौ रुपये बावीस बावीस
अठ्ठावीसशे पंच्याहत्तर का? अठराशे पंच्याहत्तर. एकोणतीसशेला पन्नास दिलं तर ते कशामुळे वांद पडलं?
माझा सत्तावीसशे गेला, थोडं
मला पाच सौ छे सौ एक हजार बारह
एकोणतीसशे दिल्यावर कसं काय वांद पडलं? पण
माझा सत्तावीसशे गेलाय, अठ्ठावीसशे वाला पाहिजे.
साडेबारा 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 सौ रुपये साडेबारा
कुठलं ते ते तुमच्यातले काय घ्या.
आवले दो हजार एकवीस बावीस बावीस सौ रुपये बावीस सव्वा बावीस साडे बावीस पावणे तेवीस साडे तेवीस
सव्वीसशे गेला, सव्वीसशे. हा, शंभर रुपये जास्त आले. सगळी गेली तुम्ही बारीक गोटे एक तुमचे.
ती चांगली गेली,
चोवीस
अजून हा
ते नाही खास गेले, पण हे मोठं जाऊ द्या, काही इकडं नाही इकडं निघलं.
या
सव्वा पच्चीस साडे पच्चीस पौने छब्बीस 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 कराय छब्बीस सव्वा छब्बीस साडे छब्बीस ला साडे छब्बीस ला साडे छब्बीस ला साडे छब्बीस सौ रुपये ला साडे छब्बीस दूगा ला साडे छब्बीस ला साडे छब्बीस सौ रुपये
असता.
आवले एक हजार ग्यारह बारह ला बारह सौ रुपये साडे बारह तेरह ला तेरह ला तेरह ला तेरह सव्वा तेरह साडे तेरह साडे तेरह साडे तेरह इधर आहे चौदा ला चौदा ला चौदा सौ रुपये ला चौदा दूगा ला चौदा सौ रुपये अकरम भाई
अजून कमी गेलं. आता इथले मालाला येत हो. कुठं पुढं वरती माल जास्त असतात.
आवला दो हजार इक्कीस बावीस ला बावीस तेवीस ला तेवीस पच्चीस पच्चीस छब्बीस सत्तावीस ला सत्तावीस ला सत्तावीस सौ रुपये ला सत्तावीस ला सत्तावीस सौ रुपये ला सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस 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 सौ पाच अठ्ठावीस सौ पाच अठ्ठावीस सौ अठ्ठावीस सौ पाच ला सव्वा अठ्ठावीस ला सव्वा अठ्ठावीस ला सव्वा अठ्ठावीस सौ रुपये ला सव्वा अठ्ठावीस ला सव्वा अठ्ठावीस देखो बस सव्वा अठ्ठावीस छोटे लार देखो ला सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस ला साडे अठ्ठावीस ला साडे अठ्ठावीस वीस पडताय ला साडे अठ्ठावीस राहू दे ला साडे अठ्ठावीस सौ रुपये एम टी सी.
इरफान भाई देखो ये माल मोटा माल.
हो, इधर इधर अभी.
आवलो एक हजार ग्यारह बारह तेरह पंधरा सोळा सतरा ला पच्चीस ला पच्चीस छब्बीस साडे छब्बीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीस ला अठ्ठावीस बोला अठ्ठावीस सौ रुपये माल सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस एक साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस साडे अठ्ठावीस ला साडे अठ्ठावीस सौ रुपये ला साडे अठ्ठावीस ला साडे अठ्ठावीस सौ रुपये एम टी सी.